Praise the Lord. Bless food रेसिपीमध्ये आपणा सर्वांचं खूप मनापासून स्वागत. आणि पळीच्या साहाय्याने अगदी परफेक्ट मेदुवडे कसे बनवायचे ते आज आपण बघणार आहोत. मेदूवड्यासाठी परफेक्ट पीठ कसं बनवायचं याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, प्लीज चेक करा.
इथे आपलं पीठ तरी परफेक्ट झालेलं आहे आणि पीठ तयार कसं करायचं याचा देखील मी व्हिडिओ तुम्हाला दाखवलेला आहे. तर आता आपण तयार पीठ केलेलं आहे. आता मी इथे पळी घेतलेली आहे, म्हणजे याला डाऊल पण म्हणतात. तर आपण जे आमटी वाढवण्यासाठी चमचा वापरतो, तर आमटी वाढण्यासाठी जो आपण चमचा वापरतो ती म्हणजे पळी. तर त्याच्या साहाय्याने कसे मेदुवडे परफेक्ट बनवायचे, मेदूवड्याला परफेक्ट शेप कसा द्यायचा हे आपण बघतोय. तर इथे मी हाताला आधी थोडंसं पाणी लावलेलं आहे, इथे बघू शकताय तुम्ही. आणि या पळीला देखील थोडासा तेलाचा आणि पाण्याचा आपण आधी हात पुसून घेणार आहोत. आणि हाताला पाणी लावून या पद्धतीने आधी आपण तुम्हाला हव्या त्या शेपचा हे पहा अशा पद्धतीने पीठ घालून घ्यायचं आहे. आणि याला मध्ये असं हे पहा होल पाडायचं आहे. इथे आपलं तेल छान तापलेलं आहे, तेल तापलेलंच घ्यायचं आहे, कच्च्या तेलामध्ये वडे सोडायचे नाहीयेत. आणि हे पहा, आणि हा वडा आता मी सोडून दिलेला आहे. तर वडा किती छान तरंगतोय ते बघा, रंग बदलेपर्यंत भाजून घ्यायचा आहे. हा पहा वडा मस्त तेलावर तरंगतोय आणि किती छान हलका फुलका झालाय, अजिबात तळाला जाऊन चिकटलेला नाहीये. म्हणजे जे आपलं पीठ आहे ते पण परफेक्ट झालेलं आहे आणि हाताला चटके न बसता हे पहा वड्याला आकार देखील किती सुंदर आलेला आहे. तर ज्या कोणाला हाताने वडे करायला जमत नाही किंवा हाताला चटके बसतील याची भीती वाटते त्याने अशा पद्धतीने पळीने देखील वडा करू शकता. तर सांगितल्या पद्धतीने पळीला फक्त पाण्याचा हात असा पुसून घ्यायचा आहे. तर हे पहा पाण्यामध्ये बुडवायचं नाहीये, ते पळीला फक्त पाण्याचा हात व्यवस्थित लागला पाहिजे. आणि पाण्याचा हात लावायचा, हातावर हवं तितकं पीठ घ्यायचं. तुम्हाला वडे लहान मोठे कसे हवेत त्या आकारात तुम्ही घ्या. हे यावर असं घालायचं आणि तेलामध्ये तो वडा बघा सोडल्या सोडल्या तेलावर तरंगायला सुरुवात झालेली आहे, अजिबात खाली बसून राहिलेला नाहीये.
तर कढईमध्ये एका वेळेस जितके बसतील तितकेच वडे घालायचे आहेत, जेणेकरून त्यांना तळण्यासाठी छान अशी मोकळी जागा भेटली पाहिजे, खूपही अडचण करायची नाहीये. तर कढईचा आकार केवढा आहे त्यानुसार तुम्ही त्यामध्ये वडे तळून घ्या.
तर सगळे वडे अगदी एका आकाराचे दिसत आहेत आणि छान तेलावर तरंगत आहेत. तर अशा पद्धतीनेच पळीचा वापर करून अगदी झटकीपट मस्त मेदुवडे परफेक्ट शेपचे तुम्ही बनवू शकता. तर हे दोन्ही साईडने छान असे रंग बदलेपर्यंत भाजून घ्यायचे सोनेरी रंगावर. तर छान वडे तरंगतायत, रंगही सुरेख आलाय आणि आकारही छान झालाय. तर हाताच्या साहाय्याने देखील वडे खूप छान होतात, पण ज्या कोणाला हाताने जमत नाही किंवा परफेक्शन तितकं नसतं तर तुम्ही अशा पद्धतीने पळीच्या साहाय्याने देखील करू शकता. तर हे पहा, असा रंग आला की आपले वडे परफेक्ट भाजलेले आहेत हे लक्षात येतं. अशाच रंगावर आपल्याला हे छान भाजून घ्यायचे आहेत. तर बघू शकता तुम्ही अजिबात यामध्ये तेल राहिलेलं नाहीये आणि मस्त हलके फुलके वडे आपले तयार झालेले आहेत. तेल राहत नाही, पण शक्यतो ज्यावेळेस तुम्ही तेलातून असं बाहेर काढता एका साईडला आणायचं, तिरकं करायचं, म्हणजे जरी राहिलेलं काही तेल असेल तरी ते निघून जाईल.
तर माझी पळीची आयडिया तुम्हाला कशी वाटली मला नक्की कमेंट करा. तर आपले सगळे मेदुवडे तयार करून झालेले आहेत आणि आवाज बघा, बाहेरून अगदी क्रिस्पी कुरकुरीत आणि आतून एकदम जाळीदार स्पंजी सॉफ्ट असे वडे तयार झालेले आहेत. अजिबात तेल राहिलेलं नाहीये. तर ही एक सोपी पद्धत आहे. तर मला आशा आहे रेसिपी तुम्हाला आवडली असेल, समजली असेल. आवडल्यास या पद्धतीने एकदा नक्की ट्राय करून बघा, तुमचा अनुभव माझ्यासोबत शेअर करा आणि अशाच नवीन नवीन पारंपरिक रेसिपीजसाठी ब्लेस फूड हे आपलं चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि महत्त्वाचं म्हणजे घंटी वाजवायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.